नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं एक महत्वाचं आणि मोठं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात त्यांनी स्टेटमेंट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा कर्जमाफीवर बोलले आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा कर्जमाफीच्या प्रश्नावरून त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आता खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? होणार असेल तर कधी होणार? होणार नाही तर शेतकऱ्यांनी कर्जमाफ जर नाही झालं तर शेतकऱ्यांना काय करावं लागणार? या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि खूप महत्वाचा आहे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याच्या प्रश्नावरती, कर्जमाफीच्या प्रश्नावरती वाचा फोडेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापूर्वी जवळपास राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी दोन दिवसापूर्वी कर्जमाफीवरती एका भाषणामध्ये बोलताना त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्यांनी आज सांगितलेलं आहे की आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती पाहूनच पाय पसरायला पाहिजे. त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आज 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 आहे एवढी ही ही तारीख आज आहे आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये म्हणजे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे येणाऱ्या दोन दिवसामध्ये जे काही शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे पैसे आहेत ते भरा, अन्यथा तुम्हाला नोटीस आहे तिला, असं स्पष्टपणे भूमिका अजित पवारांनी मांडलेली आहे. म्हणजे अजित पवारांचं असं म्हणणं आहे की आता तुम्ही कर्जाचे जे पैसे आहेत आम्ही माफ करणार नाही, आम्ही जे निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं ते फोल ठरलेलं आहे, आम्ही चुकीचं बोललेलं आहे, आम्हाला माफ करा, असं अजित पवारांनी म्हणायला पाहिजे. कारण की आपण जर पाहिलं त्यांनी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची मतं घेतली आणि कर्जमाफीच्या प्रश्नावरती त्यांनी एवढं राज्य मिळवलं आणि शेतकऱ्यांनी सुद्धा भरभरून त्यांना मतदान दिलं, परंतु अजित पवारांनी जी काही भूमिका आहे ती भूमिका शेतकऱ्याच्या विरोधातील भूमिका मांडलेली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही पुढचे दोन वर्ष कर्ज माफ करणार नाहीये, शेतकऱ्यांनो काय करायचे तुम्ही करा. आणि शेतकऱ्यांना असे त्यांनी दम सुद्धा दिलेला आहे की तुम्ही एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांनो कर्ज भरा. मी अजित पवारांना सांगतो की मी कर्ज भरत नाही, तुम्हाला काय करायचे ते करा, कारण की शेतकरी आता जागा झालेला आहे. आणि याच अजित पवारांचा जे प्रश्न आहे किंवा अजित पवारांनी जे काय स्टेटमेंट कर्जमाफीवर दिलं त्या स्टेटमेंटला उत्तर जे काही हे जे काही अजित पवार बोललेत त्याच्यावरतीच पत्रकारांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारला की अजित पवार साहेब असं असं बोलले, त्यामुळे अजित पवारांची सुद्धा पाठराखण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. आणि त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस बोललेले आहेत की अजित पवार जे बोलत आहेत ते योग्यच बोलत आहेत आणि अजित पवारांनी जी काही राज्याची भूमिका मांडली किंवा सरकारची भूमिका मांडलेली आहे, म्हणजे जी अजित पवारांनी भूमिका मांडली तीच स्पष्टपणे भूमिका देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा मांडली आहे. आणि याचबरोबर देवेंद्र फडणवीसांचे तुम्ही कर्जमाफीचे कर्जमाफी करतो, सरसर सातबारा कोरा करतो, निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही व्हिडिओ काढून बघा किंवा कोणी त्यांना जवळचा असेल तर दाखवणार असेल त्यांना दाखवा की तुम्ही तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये काय बोलला होतात आणि आता काय बोलतात. परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा खूप मोठा प्रश्न आहे, यावरती मोठं विधान अर्थमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यांना ही गोष्ट सोबत नाहीये, कारण की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ही कर्जमाफीची जे काही ही होती घोषणा केली होती आणि कर्जमाफी अर्थसंकल्पामध्ये करायला पाहिजे होती, परंतु आता काय दिवस गेले नाहीत, परंतु कर्जमाफी संदर्भात सरकार सरकार सध्या नकारात्मक दिसतंय, आपण असं सध्या तरी पाहत आहोत. परंतु आपण जर पाहिलं तर राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा कर्जमाफीवरून आपले हात झटकलेले आहेत. त्यांनी सुद्धा असं बोललेले आहेत की कर्जमाफीचे जो काही प्रश्न आहे, राज्याची आर्थिक स्थिती आर्थिक स्थिती पाहता किंवा राज्याचं जे काही उत्पन्न आहे त्या पाठोपाठ आम्ही पाहता कर्जमाफीचा निर्णय घेऊ किंवा जे काय आम्ही जाहीरनाम्यामध्ये बोललेलो आहेत त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करू, अशा संदर्भातली स्पष्ट भूमिका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी बजावलेली, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी बजावलेली. परंतु आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे साहेब सकारात्मक जरी असले तरी हे दोन जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अर्थमंत्री अजित पवार साहेब हे दोघं जण सकारात्मक नाहीयेत. हे यांची स्पष्ट भूमिका आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाही. परंतु यावेळेस त्यांना त्या सरकारची आर्थिक स्थिती, सरकारकडे पैसे नाहीत, ते तर अगोदर ते सरकारमध्ये होते, त्यांना तर माहितच होतं की आपल्याकडे पैसे नाहीत, आता लाडक्या बहिणीसाठी सगळे पैसे गेलेत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसेच नाहीत, मग निवडणुकीमध्ये त्यांना का कळलं नाही? राज्याला आर्थिक शिस्त लावायची होती तर निवडणुकीमध्ये त्यांना का कळलं नाही? ह्या गोष्टी स्पष्टपणे अस्पष्टपणे त्यांना का समजत नाहीयेत? परंतु त्यांना फक्त एक काम करायचं होतं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर त्यांना राजकारण करायचं होतं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर त्यांना निवडून यायचं होतं आणि शेतकरी सुद्धा आपल्या इकडे शेतकरी नेत्यांना पाडलं आणि हरामखोरांना निवडून दिलं. परंतु आपण जर पाहायला गेलं तर हे खूप ज्वलंत विषय आहे, खूप महत्वाचा आहे. आपण जर पाहिलं शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून आता या ठिकाणी उद्रेक होईल असं मला वाटतंय, कारण की शेतकऱ्यांनी सुद्धा एकजूट झालं पाहिजे. आपण जर पाहिलं याच अजित पवारांच्या स्टेटमेंटवरती राजू शेट्टी ही राजू शेट्टी साहेब त्यांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि रविकांत तुपकर साहेब सुद्धा आता आक्रमकच्या आक्रमकतेच्या भूमिकेमध्ये आहेत. त्यामुळे हे सरकारनं जे केलंय हे सरकारला सोबत नाहीये. शेतकऱ्यांच्या जीवावर चालणारा देश किंवा राज्य यावर सुद्धा सरकारनं लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेतला पाहिजे, अशा या मताचा मी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सरकारच्या भूमिकेबद्दल आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांच्या स्टेटमेंटवरती कर्जमाफीच्या तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि सरकारची भूमिकाही सगळ्याला कळू द्या. धन्यवाद.